शिवनेरी न्यूज मध्ये आपले स्वागत नमस्कार जय शिवराय जय भीम जय आदिवासी आमच्या तळेरान गावचा विकास बघा हा रस्ता आहे आमच्या तळेरानचा बघा हा रस्ता आहे हे गाडीवाले का, का। तळेरानला चालले तिकडे तर जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्यातील पर्यटन विकास तालुका म्हणून घोषित झालेला आहे आणि पर्यटन विकास तालुक्यामध्ये आमच्या तळेराण गावच्या रस्त्याचा हा विकास आहे बघा हा झाला चालू आहे गाडीवरती बघा अशी आहे की नक्की रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच समजत नाही बघा आता हे बघा आमची एस टी चालू आहे आमची ही एस टी चालू आहे हे बघा या खड्डे हे खड्डे बघा इथे हे खड्डे ॲक्च्युली काय आहेत हेच समजत नाही ही एस टी आहे काय आहे

पोलीस स्टेशनला पाच तारखेला आंदोलन करण्यासाठी पत्र देऊन आलेलं आहे आंदोलन करण्यासाठी पत्र देऊन आलेलं आहे माझी प्रशासनाला विनंती आहे की बाबा पर्यटन तालुका घोषित झालेला आहे हा रस्ता कॉन्क्रीटीकरण पूर्ण मंजूर झालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे तर थांबा बघा हे हे आहेत एक मिनिट इकडे हे बघा हे ड्रायव्हर नाही तिथे हे काय परिस्थिती रस्त्याची सांगा खराब रास्ता नाही अतिशय खराब आहे आणि हा गाडी चालवायला पण खूप त्रास होतो आणि त्याच्यामुळं धन्यवाद धन्यवाद तर अशा पद्धतीनं तर माझी प्रशासनाला विनंती आहे ठीक आहे पाऊस चालू आहे परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी यांना एक विनंती आहे की आपण तात्काळ हे खड्डे भरावेत आणि खड्डे भरल्यानंतर मात्र पाऊस उघडल्यानंतर हा पूर्णतः पूर्ण कॉन्क्रिटीकरण रस्ता व्हावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं आमची एक विनंती आहे कारण या रस्त्यामध्ये जर खड्डे भरवा आधी गाडी आलेली आहे खड्डे जर भरले नाही तर या ठिकाणी ऍक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे मग ऍक्सिडेंट झाल्यावरती जागा होण्यापेक्षा ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून जागा झाला पाहिजे मी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार व सगळ्या संयुक्त संघटना ट्रायबल नॉन ट्रायबल संघटना यांच्या वतीनं आम्ही पाच तारखेला आंदोलन काय परिस्थिती सांगा अब कशी अवस्था <laughs> आहे गाडी चालवणे शक्य नाही गाडी चालवणं सुद्धा शक्य नाही अशी परिस्थिती झालेली आहे म्हणून माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोबे खड्डे भरून घ्यावेत आणि रस्ता करावा आमचे तळेरान गावचे ग्रामस्थ सगळ्या संघटना या ठिकाणी आमचे पोलीस पाटील माझी पोलीस पाटील आहेत अरुण गोडे आहेत शिवाजी गोडे आहेत मनोज झांजरे आहेत असे सगळेजण आहेत आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पवार तालुकाध्यक्ष आदरणीय तुषारभाऊ थोरात हो यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय शेटजी आमले यांच्या मार्गदर्शनाखाली तुळशीरामजी भोईर साहेब जी के लांडे साहेब बबन कारभळ गुरुजी या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शरदरावजी लेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येत्या पाच तारखेला पारगाव फाट्यावरती आंदोलन उभं करत आहोत पाच तारखेपर्यंत जर सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आम्हाला लेखी कळवलं की आम्ही अशा अशा तारखेला काम चालू करणार आहोत तर आम्ही आंदोलन स्थगित करू अशी मी कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय आदिवासी जय शिवराय जय भीम